नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. आजचा बाजार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भरलेला आहे. मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामधील पार्ट्या गायी असतील, टॉपच्या गायी असतील, पहिलारू गायी असतील, कालवडी असतील, सगळ्या पद्धतीच्या गायीची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ जर्सी गायीबद्दलचे सर्व माहिती आपल्याला, त्यांचं दूध, त्यांचं वेत, दाताला कसे आहेत, सर्व पद्धतीची माहिती आपल्याला घर बसल्या त्या ठिकाणी मिळून जाईल. मित्रांनो, आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत जाऊन गायींची माहिती घेऊ. नमस्कार मामा. नमस्कार.
राम राम.
राम राम. तुमच्याकडली आहे गाई?
हा.
काय सांगता किंमत?
80,000.
80,000.
हा.
मित्रांनो, गाय त्या ठिकाणी फिरून दाखवत आहोत. 80,000 किंमत सांगितलेली आहे. बघू शकताय गाय कास वगैरे, गायची कास वगैरे बघा मित्रांनो,
भरलंय तिथं सिमेंट कसं आहे ते काय बघायला कसं नाही.
बघू शकताय. मामा किती वेळ येत आहे म्हणला?
चौथं.
पोटात चौथा आहे काय? दाताला जुळले काय?
संपली. हा.
बर, किती आलं तर सोडायचे?
70 पर्यंत.
70 आली सोडायचे. कुठल्या गावचा आहे मामा तुम्ही?
परित वडे.
हा, कुठं आले?
परित परित. माढा तालुक्यात.
माढा तालुक्यात आहे काय?
हां.
बरं मामा, शेतकरी आहे काय तुम्ही?
हा.
कधी आलाय काय घेऊन?
सकाळी 8 वाजता.
सकाळी 8 वाजता बाजारात आलाय. कशी होती मागणी?
मागणी होती 60-65.
60-65 पर्यंत होते. कसा आजचा बाजार, घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
घेणारा चांगला.
विकणाऱ्याला नाही का चांगला?
नाही चांगला.
बरं, किती आलं तर सोडणार आहे?
70-72.
मोबाईल नंबर सांगता येईल का?
मोबाईल नंबर सांगता येईल नाही लागा.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव सांगा पण मोबाईल नंबर काय घ्या.
बरं, नाव सांगा.
अभिमान बोळे.
हा मित्रांनो, यांनी नाव सांगले, मोबाईल नंबर त्या ठिकाणी डायरीत आहे ती बघून सांगत आहेत. मित्रांनो, हे शेतकरी आहेत, जरा त्यांची शाळा झाली नसल्यामुळे त्यांना नंबर सांगता येत नाही. आपण त्या ठिकाणी अभिमान बोळे असं यांचं नाव आहे. 9284585460 असा यांचा नंबर आहे. जर कोणाला गाय लागली तर ह्या नंबरवरती संपर्क साधून एक 65-70 हजारापर्यंत ही गाय चांगल्या क्वालिटीची मोठी गाय आहे. किती दिवस बाकी दिला अजून?
12-13 दिवस आहे.
12-13 दिवस अजून अवकाश आहे. मित्रांनो, चांगली शेतकऱ्याची गाय आहे, आपण या ठिकाणी घेऊ शकताय. कास वगैरे मोठी आहे, शरीराने चांगली आहे. त्या ठिकाणी जर कोणाला लागली तर गाय कलेक्ट करू शकताय. धन्यवाद मामा. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हा, आपल्या केले.
काय सांगता किंमत?
75,000.
75,000.
हा.
मित्रांनो, गाय बघू शकताय त्या ठिकाणी 75,000 किंमत सांगितली. गायची कास वगैरे बघू शकताय. ठिकाणी सांगोला बाजार जास्त भरल्यामुळे मित्रांनो मोबाईलमध्ये त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये गाय बसत नाही.
तरी आपण प्रयत्न करत असतो गाय दाखवण्याचा. किंमत 70,000. दादा किती आलं तर सोडा ये?
फायनल 55 आलं तरी द्यायची.
फायनलच 55 आलं गाय सोडा ये.
हो, हा सोडायची.
मित्रांनो बघू शकता कधी झाले खाली?
खाली येऊन 4 दिवस झाले.
4 दिवस झाले काय? दूध किती चालते?
हा, चालूला चालू आहे की 9 10 9 10 एका टायमिंगला.
9-10 लिटर दूध आहे. बरं, तुम्ही खात्रीशीर दूध काढून देऊ शकताय का?
होय, देऊ शकतोय.
9-10 लिटर खात्रीशीर त्या ठिकाणी देऊ शकता असं यांचं म्हणणं आहे. दादा आपण शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय? बरं बरं. कुठल्या गावचा आहे?
महूच आहे.
चिकमहूद.
मोठं महूद, महूद बुद्रुक.
इकडलं मौत काय? बरं बरं. 55 आलं का सोडा ये.
55 आलं तर सोडायचं.
किती आणल्या होत्या गाई?
एकच आहे.
एकच आहे.
हा हा, झाली की मागणी.
काय मागणी होते का नाही? कितीपर्यंत होते?
40ला मागितले.
40 पर्यंत मागते काय?
हा,
बरं, किती म्हणजे आता आजचा बाजार कसा आहे? घेण्यासाठी चांगला आहे का विकणाराला?
घेण्यासाठी चांगला आहे.
घेणाराला चांगला आहे.
हा,
का बरं विकताय काय आता? खाली झाले, मार्केट बी कमी झाले.
आता चालूला घरी पण 10 गाय येत्या दुसऱ्यांना.
दुसऱ्या धागा येत्या काय?
हा, एवढे वजवत नाही गुरांची.
बरं बरं. हा, वजू नाही काय?
हा, वैरणीची अडचण आहे.
कशाची अडचण? वैरण नाही काय? बरं बरं, चालतंय चालतंय. आपलं कसं मुक्त गोठा आहे कसं आहे?
नाही नाही, बंदिस्त आहे.
बंदिस्त आहे.
हा,
बरं. मित्रांनो, ही शेतकरी या ठिकाणी वैरणीच्या अभावी ही गाय त्या ठिकाणी बाजार दाखवलाय गायला. गाय चांगली आहे का? आजारी बेजारी काय तसं?
काय काय नाही तसलं काय.
हा, तर खात्रीशीर गाय. मोबाईल नंबर आणि नाव सांगा तुमचं.
राहुल मदने, मोबाईल नंबर 7038920548.
मित्रांनो, या नंबरवरती संपर्क साधून खात्रीशीर शेतकऱ्याची गाय त्या ठिकाणी घेऊ शकताय. यांचा पूर्ण पत्ता देखील आपण दिलेला आहे. आता ही गाय 4-5 दिवस झाले खाली झालेले. कुठलं सिमेंट भरलं होतं काय सांगता येईल का?
कालवड आहे. नाही, एवढं सांगता येणार नाही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे गाई?
नमस्कार. हा, आपल्याकडलीच आहे.
काय सांगताय किंमत हिची?
किंमत सांगाय 70.
70,000.
हा, तिसऱ्यांदा आहे.
कितव्या वेताचे? म्हणजे पोटातलं तिसरा आहे काय?
हा, पोटाला तिसरा.
बरं, किती दिवस बाकी तिला?
4-5 दिवस खाली होईल.
आता 5 दिवस बाकी आहेत काय?
हा, 9 महिने संपले, वरचा दिवस चालू आहेत.
म्हणजे 9 महिने संपले तर. बरं, दाताला कसे?
दाताला जुळले.
दाताला जुळले काय?
हा,
दुसऱ्या पहिल्या दाताला किती चालली?
8-9 8-9 चालले एका टायमाला.
8-9 8-9 एका टायमाला. बरं, आता किती चालेल दुधाला?
एक 9 लिटरची आपण गॅरंटी देतोय.
9 लिटर चालेल अशी गॅरंटी देताय.
गॅरंटी देतोय. हा हा, शेतकरी.
शेतकरी आहे का तुम्ही? बरं दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समाधान जाधव, राहणार गारडी, तालुका पंढरपूर.
हा.
मोबाईल नंबर आहे 9623794260.
किती आणल्या होत्या काय?
एकच आणले आपले घरचे, त्यामुळं.
काय मागणी कितीपर्यंत होते?
मागणी 50-60पर्यंत होते.
किती आलं तर सोडायचं मग?
एक 65च्या रेंजमध्ये सोडून द्यायचे.
60 प्लस आलं का सोडायचे?
हां.
हां, तर मित्रांनो गाईची कास वगैरे बघू शकताय. अजून 5 ते 8 दिवस बाकी आहेत असं यांचं म्हणणं आहे. गाय त्या ठिकाणी चांगली आहे. शेतकऱ्याची गाय कोणाला लागली तर घेऊ शकता. आता नंबर सांगितला आपण. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हां, 70.
काय सांगता किंमत? 70,000. दाताला कसे?
दोन दाती.
म्हणजे आता दुसरा आहे काय? बरं, पहिला रो आहे का?
पहिला.
बरं, किती दिवस बाकी तिला?
15 दिवस.
15 दिवस. किती चालेल पहिल्या रोला, काय अंदाज आहे का हिचा?
चालले 7-8.
7-8 लिटर चालेल. बरं, किंमत किती म्हणला?
70.
मित्रांनो, बघू शकता, पहिला रुपाडे, 70,000 किंमत सांगितलेली आहे. आपण त्या ठिकाणी गाय फिरवून दाखवणार आहोत. किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस.
15 दिवस अजून त्या ठिकाणी मित्रांनो, 15 दिवस बाकी आहेत. गाय अजून कास वगैरे करणार आहे, बघू शकताय. किती आलं तर सोडाय मामा? किती आलं तर सोडाय?
65.
65ला सोडाय. मित्रांनो, मामानं त्या ठिकाणी फायनलच किंमत सांगितली आहे. 65,000 आलं का द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे मामा तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. कुठल्या गावचा आहे?
शेतकरी शेटफळ.
तपकीर शेटफळ, सीताराम कारखान्याजवळ.
हां हां.
तर मित्रांनो, तपकीर शेटफळ जी त्या ठिकाणी पहिला रुपाडे, कुणाला लागली तर आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहोत, त्यांना संपर्क साधून घेऊ शकताय. नाव सांगा की.
सदाशिव देवाप्पा चौधरी.
आणि मोबाईल नंबर? एक मिनिट, मोबाईल नंबर. बरं, कधी आलाय काय घेऊन?
सकाळी आलो.
सकाळी आलाय. कसा आहे बाजार आजचा? घेणार सेट चांगला आहे का विकणारला?
घेणारला चांगला आहे.
घेणारला चांगला आहे. बरं, कितीपर्यंत होते मागणी?
मागणी होती 60च्या.
60च्या आसपास होते काय? तर मित्रांनो, पाडी त्या ठिकाणी चांगली आहे, शेतकऱ्याची खात्रीशीर पाडे, पॅचला वगैरे चांगले आहे. जर कोणाला लागली तर अगदी खात्रीशीर. घरी सांभाळले का मामा, विकत आणले होते?
घरचे.
घरचे त्या ठिकाणी पाडे, कोणाला लागली तर तुम्ही घेऊ शकताय. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमच्याकडले आहे काय?
आपल्याकडलीच आहे.
काय सांगता किंमत?
हिची 1.20 सांगतोय.
1,20,000. मित्रांनो, गाय बघू शकता, 1,20,000 किंमत सांगितलेली आहे. गाय देखील त्या ठिकाणी चांगली आहे, पेटी कासाचं त्या ठिकाणी कालवड आहे. किती वेळा येतात आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? पहिल्यावरला किती चालले?
26 प्लस चाललेलं आहे.
26 प्लस. त्या ठिकाणी गाय सोडून दाखवले मित्रांनो, टॉपची कालवड आहे, दुसऱ्या वेताच आहे, 26 लिटर दूध आहे असं यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी दात वगैरे दाखवत आहेत, दात बघू शकताय. दाखव रे भैया दात. मित्रांनो बघू शकताय. भैया फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल लाख 1.5.
1.5. एक पेटी आली का द्यायचं आहे?
पेटी आली ते.
मित्रांनो, पेटीचं त्या ठिकाणी कालवड आहे, चांगल्या प्रतीचा आहे, दुसऱ्या वेताचा आहे. त्यांचा आपण नंबर आणि नाव, त्यांचा पत्ता सगळा सांगणार आहोत. मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा की.
9503 911382.
हा, नाव?
कोळेगाव, अजित सावंत.
नाव अजित सावंत. आपला व्यापार आहे का दादा?
व्यापारी आहे, 10 गाय असते आठवड्याला.
हा, आठवड्याला 10 गाय विकताय. बरं, सगळ्या टॉपच्याच असतात का?
सगळ्या टॉपच्या गाय. पुढच्या गाय बघा, ही पहिल्यावर पाडी आहे.
हो, ते तुमच्याकडलीच आहे?
आपल्या गाडलीचे 2 दात पाडी बघा.
2 दात. दुसरा आहे का आता?
दुसरं.
मित्रांनो बघू शकता, यांच्याकडे चांगल्या टॉपच्या पाड्या असतात त्या. तर लागल्या तर आता नंबर दिला, त्यावर संपर्क साधून घेऊ शकताय.
पहिला रोय का ही?
ही पहिला रू.
बरं, किती सांगता किंमत याची?
हिची 1.40 सांगतोय.
1,40,000. कितीपर्यंत सोडायचे?
1.20 पर्यंत सोडू घे.
1.20. तर मित्रांनो, टॉपचं कालवड आहे, चौक वगैरे त्या ठिकाणी चांगला आहे पाडीचा, कासला वगैरे पेटी कास आहे. किती दिवस बाकी आहे तिला?
हिला अजून 12 दिवस टाइम आहे.
12 दिवस बाकी आहे का?
12 दिवस बाकी आहे.
तर मित्रांनो, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
हा,
काय काय बोलीत गाय मिळते त्या?
सडा भांड्याच्या बोलीत असते.
सडा भांडे. जर काय फॉल्टी झाली गायला गाय देताय का कसं?
सडबंद निघला माघारी आणून घालवा. गायला गाय देणार.
मित्रांनो, गायला गाय या ठिकाणी देते ती, व्यापारी चांगला आहे या ठिकाणी. जर काय फॉल्टी आली तर आपण त्या ठिकाणी बदलून दिला असं यांचं म्हणणं आहे. तर आपण बघून त्या ठिकाणी खात्रीशीर गाय यांच्याकडून घेऊ शकताय. किती गाय आणल्या होत्या दादा?
आज 7 गाय, 2 दिलेत, 5 शिल्लक आहे.
बरं, कसा आहे आजचा बाजार?
बाजार चांगला आहे आजचा, घेणाऱ्यासाठी चांगला आहे.
घेणारासाठी चांगला आहे? बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.